खबरेने मला टिप दिलेली की एक लग्न झाले पण त्या मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण नाही झालं. काय नाही, ह्यासाठी आहे ना आपल्याला जातीनं तिथं लक्ष द्यावं लागेल आणि तपास पूर्ण करून घेतला पाहिजे. काय नाव सांगितलं होतं बरं नवरदेवाचं त्यांनी? हम्म, विशाल. हां, विशालचं घर इकडेच कुठेतरी सांगितलंय. चला आता तपास तपास करत आहे ना, मस्तपैकी आपण जाऊ आता.
शांते, बरं झालं पोराचं लग्न होऊन गेलं, नाही तर लय डोक्याला ताण होता.
हा. हा बाई. हा.
कारण एक तर पुरीचा तुटवडा, एक तर पुरी भेटत नव्हत्या.
हा ना. हम्म.
पण मी कसं इकून तिकून चाटा चुटा मारून,
हम्म चाटा चुटा काच महापौर किती दे देखणे दिसा.
अरे त्यास तो आपल्या काही देख नाही, चाटीची का त्या देखण्याला हे बघ, या झाल्या असंच म्हणतो कोणी पण.
लाखात एक आहे, लाखात एक माल लेकरू. हम्म.
आणि जर असा वळवाने हिंडला असता मग कळालाच तुला.
हम्म.
हा, वळवाने हिंडला असता ना मग कळालाच तुला. अरे म्याला काय ठेवायचं लागलाय, कोणाला भाऊ म्हणलं सर, कोणाला दादा म्हणलं सर.
का बरं त्याने काय केलं होतं एवढं? हा.
अरे काय केलं म्हणजे तुला कळत काय तुला? दारू पित पोरामध्ये शांती आहे, ते दना दना क्वाटरे आणत.
अरे बस. हो गबासा, एकदाच पेलं होतं फक्त एकतीस डिसेंबरला मागच्या वर्षी. तेच तेच नाची त्या सारखं.
मग त्यावेळेस म्हणजे तू त्याची असे ओवाळलं होतं त्याला आल्यावर.
हे लोकांचे पोरं रोज प्यात्या, तो फक्त एक दिवस प्याला होता.
हा का?
मग
अरे जाकडे आले करायला चांगली गाडची तू.
बरं जाऊ दे.
नाही नाही, तू ही ना, हा बस तुला केल्याचा उपकार नाही.
काय झालं ना आता लग्न त्याचं.
हा आता आणले ना करून मग मी म्हणली का हा बरं झालं हो, नाही तर आजकाल पुरी भेटती नाही ना.
हा. हा नाही ते बरं झालं, पण मा पोराला वळण चांगलेच लावेले म्या.
हा ना, लावलं लावलं बरं झालं बाई.
हा. मग बरं सूनही चांगली भेटली मला.
झाल्यावर कुणी असंच म्हणतं, झाल्यावर आहे ना कुणी म्हणतं.
हा.
तवा म्हणलं तो भावाला म्हण म्हण, तर तो भाऊ नाही म्हणत होता ना.
हम्म.
आता लग्न झाल्यावर तो मी दिली असती पूर्ण रे. अरे तुमचा खानोटा पा कसा आहे. हा हा तसाच आहे ना बघ.
आले का मा खानू ठेव? हा म्हणजे काही झालं का येऊन लगेच खानू ठेव टाका त्या.
हम्म तुमचा खानोटाच त्या जातीचा आहे.
हा बाई, या माणसाचं वय गेलं पण सोय नाही आली खरंच.
हम्म
हा सुधारणा झालीच नाही आहे ना, म्हातारे झाले तरी.
हम्म मग स्वतःच्या बाच्याला सुद्धा पोर द्यायला त्याला लाज वाटत होती.
हा
हा का बहिणीला सून द्यायची बुवा आपली पोर, हा तरी तो भाडकाव नाही म्हणला.
पार पिकून गळाले पण सुधारणा नाही झाली त्यांची. अ तो त्यांचा
त्याच्या आईचा नाला त्याच्या दाखल आपल्या दारात यायची आता.
या बाय, त्याला शेद्याचं काम नाही बरं का.
दारातच येऊ देणार नाही मी मावाल्या. हा हा
तू तुमच्या दारात यायला तो रिकामा नाहीये. हा त्याला मस्त पडेल तिकडं जाईल कोणाकडे बी, त्याचे मस्त नातेवाईक आहे बायकोचे.
आणि तोय परत तिकडे बाहेर जायचं नाही परत सांगतो.
हा मी काय जाणार नाही.
हा नाही तुझा थोबा बाळा रंगील का परत सांगतो. हा.
एक रातभर मी जाणारच आहे दिवाळीला, रक्षाबंधनला.
ज- देईल ना, मा डोक्यातच बसेल तो.
मग हम्म डोक्यात बसेल.
तो मा पोराला पोर दिली नाही त्यानं. हा
तुमचं पोर राहिलं का बिगर लग्नाचं? झालं ना महापोराचं?
अरे मग मॅच जा, मॅच जेलमध्ये येईल तर मी कस काय ठेवेल तसं त्याला? मग मीच ऑनलाईन करून का तो
हा मग बरं झालं. हा मग केली ना मग मी मी नाही केले का कष्ट काही? हा
काय काय कष्ट केले तो?
काय केले?
आज लग्नासाठी चार महिने मी अशी भौरीवाणी हिंडत होते. हा, कोणाला कोणाला म्हणले माणूस माणूस फक्त हे बाय, तुम्ही ना मला बोलूनच नाही जाणार आहे का?
को- कोणाला कोणाला म्हणली तू महापौराला पोर द्या म्हणून? हा, तू गेली का तो नातवाय तो नातवायकात म्हणली का तू? आणि मग
हा, मा नातेवाईकांचा विषय काढू नका. तुमचं तुमचं बोला.
का त्याचा फारसा पडा झाला का?
तुम तुमचे आहे का धडाचे?
हा, का वाजूटी निघाली ते?
हा, तुमचं करा ना सपाटा तिकडं तुमच्या नातेवाईकांचा.
हा, त्यांच्या तो नातवायकात पुरीच नव्हत्या का?
अहो मा पोराचं लग्न जमलं तर तुमच्या भावांना पावाना भाड खाऊ भाऊ तुमचे, त्यांना दाखवा ना आमचं चांगलं झालं.
हा? अ- अरे तेच उभे राहिले बरोबर, आपल्या कार्याला शोभा आली.
हा हा, उभे राहिले जगाच्या लाज काज राहिले.
हा.
हा, त्यांना माहिती आहे ना आपण आता गेलो नाही तर लोक थुकतील आपल्यावर.
हम्म लाज काय जरा. मग आता ते मग आपल्या लग्न करू लागतील का ते?
मग एक रुपयाचा दिला का त्यांनी आपल्याला आधार?
हा? का आपण काल मागायचं त्यांच्याकडं? हा, पोरे आपला आहे ना.
काय तर मोठं भूषण सांगू राहिले गणिगोताचं तुमच्या भाऊबाताचं.
हम्म मी नाही सांगितलं काय माघार वाचायचं.
मग त्यांचं मा तिकडच्या मार्जनचं नाव नका काढू.
हा. हा. तू नको बा स- राव राव ते सांगा जाऊ, मा बापाचं असं आहे आणि मा भावाचं असं आहे आणि इकडं काय होतं, मी आले म्हणून झालं.
हा
या जर तोड तू काय ठाक्याचं नीट करेल. हा.
आता काय? हा, म्हणजे अजून तुमचं आहेच का ते?
नाही, हा ते शेवटपर्यंत हे चालणार आपलं.
हा, मला तुम्ही मसनवटी जावंच तर थाक्याच दाखवणार आहे ना?
हा, बस बस. हा, शेवटपर्यंत हे चालू राहील.
हा, बरं बरं, मी पण आहे ना आता थांबा, आता झालंय पोराचं लग्न, तुमची गमतच करते आता.
हा, तू काय गमत करती आता?
हा
आहे मला सून मुले, काय टेन्शन नाही.
हा, पाहू ना आता
हा, तो कचराच आता त्यांच्या देखत सुना मुला देखत. हा, तो
कोणाचा माझा. अहो तुमचाच कचरा करायला लावते मी त्या सुनाला.
बर समजा.
हा, ते खबरेनं मला आहे ना इथलाच ॲड्रेस दिला होता. घर तर हेच दिसतंय, नवीनच बांधलेलं आहे म्हणे. कलर नाही काय नाही, प्लास्टर केलेलं आहे. दरवाजा तर उघडा दिसतोय, बाकीची घरं हा असं विचारून तरी बघू आपण इथं कोण आहे का. कोण आहे का घरात? घरात कोण आहे का? अरे आवाज साधं कोण देणं झालंय?
कोण? काय झालं?
कोण राहतं इथं?
आम्हीच राहतो.
आम्हीच राहतो काय? कोण आहे दुसरं घरात?
हां, काय? अं, माझे हसबंड आहे.
बोलव त्याला बाहेर.
अहो,
हा.
इकडे या.
हॅलो ना, हॅलो ना.
ते कोण आलंय पा.
नमस्कार.
नमस्कार. आत काय एवढा लपलायस?
काय नाही, या आवर सावर चालू होती.
हा का?
काही पाणी बिणी देऊ का तुम्हाला?
नाही, पाणी वगैरे काय नको मला.
मग?
तुझं नाव काय? विशाल.
हा, काय नाराज झाले काय लग्नाला बोलवलं नाही?
हा, लग्नाला बोलवलं नाही म्हणून नाराज झालोय, बरोबर आहे तुझं म्हणणं.
हा, हे ना आपले बारके साहेब आहे.
हा का?
हो.
मला एक सांग, तुझे आईबाप कुठे आहेत रे?
हा. आई बाप तिकडं गोट्याकडे जायला असेल ना.
गोट्याकडे आहेत का?
हा का हो?
काय नाही, मला भेटायचं जरा तुझ्या आईबापांना.
नाराज झाले म्हणून काय?
हा हा मग काय, चल चल तुझ्या आईबापांना पहिलं भेटू आपण.
लग्नाला बोलत नाही म्हणून. चला ना मग भेटू, चला चला भेटू. हा चल तू बी चल. काय
चल.
काय साहेब लय मनावर घेता तुम्ही बाबा. हा मग
नाही नाही म्हणाव नाही काय घेत मी. आता तू चल तरी, मला पहिलं तुझ्या आईबापांना भेटू दे. कसं आहे, मला बोलल्याशिवाय तर काय कळणार आहे.
अच्छा म्हणजे तुम्हाला भांडायचं बा त्यांना. हा हा
हा भांडायचंय, थोडक्यात भांडायचंच आहे.
हा हा.
हम्म
कुठं नाही नाही चल घे घे यांचं घे.
लोकेशन वेगवेगळे आहे ना ते.
हा यांचं घे मामी येतो.
का आम्ही थोडं आता मला आवाज येतो असं घ्या ना, का एकच जागी
कुठं नाही तुमचं भांडण चालू आहे.
चालू आहे ते चालूच राहणार.
त्या-
तुम्ही जे कंटिन्यू होता ना तुमचं तेच चालून द्यायचंय.
माईक दे त्यांना.
तुमचं जे कंटिन्यू चालू होतं ना तेच चालून द्यायचं.
मॅडमला माहिती दे.
तुम्हाला
त्याला नाही काही करत.
नाव
हा चला.
आणि हे बाय तू ना नवीन आहे बरं का, तू नवीन आहे, तू जास्त बोलायचं नाही.
म्हणजे डायरेक्ट
हे तिघांमध्ये जास्त चालून द्यायचंय, आपण फक्त मसाला घालायचा.
का डायरेक्ट पोलीस कसे काय घेऊन आले?
ऍक्शन. नाही नाही तुम्ही बोला. ऍक्शन त्याच्या बरोबर ऍक्शन.
तुला मी सांगितलंय ना आता, तो माझं डोकं लावायचं नाही आता पण.
आणि तुम्ही माशी डोकं लावू नका. हा अजिबात डोकं लावायचं नाही, तिकडं जायचं.
हा तुला एकच सांगतो, मला काय मला काय तू अशी गरज राहील नाही.
हा ना, म्हणजे एवढ्या दिवस गरज होती तवा शांते शांते असे गोंडा गोळायचे.
आता आली मला सून मुलं आहे, सोन मुलं आहे. हा हा मला मी काय मेहनत आहे ना लग्न केलंय पोराचं, हे माझ्या आत्म्याला माहिती.
हा हा
हा तुला काय काय उचलायची जेवण लावायची टाळूला.
तेच नाचवा आता आयुष्यभर, तेच नाचवीत बसा आता.
चालन साहेब.
तेच ना,
चल चल.
हे काय बसले मम्मी.
तुला एकच सांगतो, परत बरोबर करायची नाही,
मा माशी डोकं लावू नका.
दादा ओ दादा
डोकं लावला ना तुला एकच सांगतो, दाता टाकी
या बाय
हो हो दादा, हे साहेब भेटायला आले,
ना. काय रे?
हे बाय का
हो साहेब नमस्कार.
नमस्कार.
बारके साहेब
काय होते बारक साहेब?
काय नाही, आलो भेटायला तुम्हाला.
अच्छा अच्छा, लय लांब आज.
हा काय आमचं कामच आहे ना, त्याच्यामुळे यावंच लागतं आम्हाला.
हा नाही ते तर आहेच. हा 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 हा
घरी आले. मला म्हणी मला म्हणी तू तर बोलूच नको म्हणी, पण तो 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 पप्पा कुठे, मला काहीच नको म्हणे, तो पप्पा कुठे, मला पहिले घेऊन चाल म्हणे त्यांच्याकडे.
मग त्याला चहा पाणी नाही केला का? अच्छा हा इकडे कपडे धुवायला गेलते का सोनबाई?
म्हणलं चला. कोण? नाही नाही घरीच होतो ना आम्ही.
घरीच होते का दोघे पण?
हा आत आता उठलो मग.
मग चहा पाणी करा त्यांना.
हा
हा
मग बाबूराव, मुलाचं लग्न लवकर केलं असं कळालं मला.
काय बोला. हा काय झालं, पुरी भेटती नाही
हा
बसा ना दादा, बसा बसा.
आणि मग
बरं बसतो बसतो मी
बस त्या बस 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 बस.
बसलो.
पाणी आणू का साहेब तुम्हाला?
नाही नाही पाणी नको, घेतलंय पाणी आताच.
काय झालं
हा
साहेबाला बिस बिसलेरी सवय असं साहेब, बिसलेरी पण दे ना साहेब.
हिच्या भावाची,
पाणी
हा बिसलरीची सवय, त्याच्यामुळे घरातलं पाणी पियत नाही.
हा मग
साहेब घ्या ना, पाणी घ्या ना.
बरं घेतो घेतो. हा बोला तुम्ही.
काय झालं, हिच्या भावाचीच पोर करायची होती, पण टायमिंगला हिचा भाऊ नाही म्हणला.
हा बर.
म्हणलं मग चला गाडचं पोर आपलं वयात आले, टाकून लग्न करून.
हा
आता आपल्याला कामधंदा होत नाही, म्हणजे हाताखाली ही सारखी आजारी पडायची.
हा
बायको मावली म्हणलं मग हिच्या हाताखाली मग बरं राहील कामधंदा करायला.
हम्म असं आहे का?
हा मग टाकलं करून झालं आता पंधरा एक दिवस झाले लग्नाला, लय दिवस नाही ना अजून.
सून कुठल्या गावची आहे मग?
सुन्याचे ना वनसगाव.
वनस गावची आहे का? बरं बरं. लग्न चांगलं केलं म्हणतात जोरात.
हा तो पार्टी जबर भेटेल ना, पार्टी पार्टी मोठी होती.
हा का? हम्म हम्म. म्हणजे चांगलं आहे म्हणा.
हा पण आपण हुंडा नाही घेतला, आपल्याला एकच पोरगा आहे ना वानिकिनीचा.
हा का?
हा आणि शेतकरी आहे ना आपण.
हा शेतकरी मला माहिती आहे चांगलं.
हा हा शेतकऱ्याला आता कोणी हुंडे देते नाही, गव्हर्नमेंट सर्व्हिसवाल्याला देते फक्त आता हुंडे.
होय. बाबराव, मुलाचं वय काय हो तुमच्या?
बोला ना. हा, पोराचं वय आमच्या आता जवळ बावीस चालले.
बावीस चालू आहे.
हो
आणि तुझं वय काय?
साडे अठरा.
साडेआठ.
अठरा पूर्ण झालंय का? नक्की? मला तर वेगळं ऐकायला भेटलंय जरा, मुलीचं वय कमी आहे म्हणून.
काय हो म्हणजे
तुझं आधार कार्ड कुठे?
आधार कार्ड
हा
घरी आहे तिकडं.
तिकडे आहे का? शाळेचा दाखला?
तिकडं.
मोबाईलमध्ये फोटो बिटो नाही ठेवला का काय? हा का? तुम्ही चौकशी नाही केली का काय?
काय झालं साहेब, काय झालं?
झालं काय नेमकं साहेब
मला तिचा वयाचा पुरावा पाहिजे.
म्हणजे?
अहो साहेब, तिचं वय पूर्ण वयल आहे.
हा
आम्ही आधी सगळे खात्री करूनच लग्न केलं.
मग
असं आहे का?
हा मग.
आता पोरगे पाहायला गेलं मग तिने जन्मतारीख विचारित.
हाय, आधार कार्ड दाखव, दाखव आधार कार्ड.
आधार कार्ड आहे?
आहे आहे आधार कार्ड आहे.
मग आता खोटं का बोलली ती?
अहो तिच्या ध्यानात राहिलं नाही साहेब.
तिच्या लक्षात नसेल नसेल तर नवीनच लग्न होईल ना हो, असं आहे ना.
धरा.
हम्म आधार कार्डावर तर वय पूर्ण आहे,
हा हा
हा
पण कसं आहे माहिती आहे का, हे आजकालचे आधार कार्ड आहेत ना
हा
हा
हा.
डुप्लिकेट बनवतात.
हो साहेब, काय बोलू राहिले असं कसं?
असं कसं काय शासनाचं शिकायचं त्याच्यावर काय?
अहो शासनाचा मत शिक्का आहे,
हा मग.
हा
पण मला शाळेचा दाखला बघायचा आहे आता.
आता ती इकडं कसं काय आणेल?
शाळेचा दाखला आहे का याच्यात?
नाही.
शाळेचं नाव काय आहे तुझ्या? गावाचं नाव सांग, मी ऑनलाईन सरांकडून चौकशी करून घेतो.
वनच वनच गावची आहे. हा हा
वनसगावचे का? शाळेचं नाव काय सांग. ठीक आहे, वनसगावचे ना. मी आत्ता मुख्याध्यापकाला फोन लावतो, त्याची जन्मतारीख लगेच बघून घेतो. <clears throat> मुख्याध्यापक वनसगाव.
पूर्ण आहे का नाही तो? नाही
हॅलो,
काय झालं असं
या बाबू.
हां नमस्कार सर, मी पोलीस कॉन्स्टेबल बोलतोय, गंगाराम बारके. हां मला आहे ना, नाव काय म्हणाल तुझं?
काजल.
माहेरचं पूर्ण नाव सांग.
काजल पगारे.
काजल पगारे. तिचं शाळेच्या दाखल्यावरचं वय पाहिजे होतं मला. हां म्हणजे अठरा पूर्ण आहे का ती चौकशी पाहिजे होती मला. सतरा वर्ष अकरा महिने बावीस दिवस. वा वा वा, ओके सर, धन्यवाद. <clears throat>
काय
तिचं वय पूर्ण नाही.
अहो दादा, लोक काही खोटं सांगत आहे, काला लोकांचं ऐकत बसत आहे तुम्ही.
अरे बापरे, लोक खोटं बोलतात.
आता शाळेच्या दाखल्यावर जन्मतारीख खोटी आहे का मग? हा
शाळेत आहे ना जन्मतारीख काय काय वेळेस.
साहेब मी काय म्हणतो, किती आठ दिवस कमी आहे ना, मग घ्या ना दखल काहीतरी.
हा हा मग
मामा
दखून घ्या.
नाही नाही काय होतं माहिती का साहेब, ऐका ना,
सांगा हो दादा. दादा
हा
आता दोन्ही पार्टीचं काही म्हणणं नाही ना आमचं.
हा
पार्टी हा बर,
मुली मुलीच्या मुलीच्या आईबापाचं म्हणणं नाही किंवा मुलाच्या आईबापाचं म्हणणं नाही काही. मग तुम्ही तिसऱ्या ठिकाणी काय ते करता?
का म्हणजे तुम्हाला माहिती आहे का आज सरकारी गुन्हा आहे.
हा?
आज मुलीचं वय नसताना तिच्याबरोबर लग्न करून आणणं कायद्यानं लय मोठा गुन्हा आहे आणि तुम्ही हा गुन्हा केलाय.
म्हणजे म्हणजे तुमच्याजवळ कोणीतरी काही येऊन काय शिकली बा?
काशी नाही केली.
हा हा
हा हो, आमच्या आहेत ना डिपार्टमेंटला खबरी भरपूर आहेत,
हा हा
मला वाटतं हे अबा, एवढं आपल्या आपल्या एवढ्या भाऊबंदामध्ये सगळ्यात हुशार कोण आहे?
समजलं का?
तो काळा बस
त्या त्या काळ्यानेच काहीतरी शाळा केली.
बरोबर
बस बस बस.
हा.
मुक मुका
ते काळ्यानं करू शाळा.
नाही तर
दात ते भ्यायचे त्या. थांब, त्याला मला सापडू दे, त्याला पाहतो त्याच्याकडे.
हाय
त्याच्याशिवाय बाला वैरी तोच आहे फक्त.
हा नाही नाही तुम्ही पाहाल हो, पण कसं आहे
त्याला पा त्याला पावाला नाही आपलं लग्न. लग्नात मंडपातून बाहेर गेला, एवढं हाजी गाजी लग्न मग केलं तर
बाबूराव,
त्याला मोठ्यापणा दिला आपण बघ.
शाल टोपी टाकली त्याला ब्या.
मग
हा?
नाही
कपडे केले कपडे.
हा?
अहो दादा तुम्हाला मी सांगितलं नाही, मी कपडे केले त्याला असे बगळ्यासारखे पांढरे शुभ्र, काळा आहे म्हणून बगळ्यासारखे कपडे दिले.
नाही मस्त कपडे दिले असतील बघण्यासारखे, काय केलं असेल त्याचं मला काय घेणं देणं नाही, पण तुम्ही गुन्हा केलाय आणि तुम्हाला गुन्ह्याची शिक्षा ही भोगावीच लागेल.
बरं मी काय साहेब ऐका ना, काय करा, फक्त आठ दिवस फरक आहे ना म्हणता तुम्ही, तर मग आठ दिवसासाठी काल आता मागं पुढं करत्या, केस करत्या, बानगडी करत्या, काय असेल आपलं आपलं घरी आता घरी आले तुम्ही, ऐका नाही तसं नाही
हा काय? हा अय
हो साहेब, साहेब बाबा
एवढे खवळे नका.
अहो
हा घराच्या घरात आहे ना आपण चव्हाट्या नाही ना हो.
खरंच विनंती आहे तुम्हाला बरं का, ऐका ना बा, तुमच्या तुमच्या पाया पडतो साहेब बरं का.
हा
बाबा प्लीज आठ दिवसाचा फरक आहे फक्त,
हा
हा
काहीतरी करा साहेब, मार्ग
करतील
मी काय म्हण
द्या, मार्ग द्या साहेब
पोरं सोरं मजा आजा जाऊ द्या काय असं
हा
काहीतरी.
तीन चार महिने तुम्ही मध्ये टाकशा पण त्यांचे हाल होतील.
बरं मी काय म्हणते,
आम्हाला पाहुणे रावळे काय
हा
हो
म्हणतील हो,
हा
वाटलं तर ना दादांना चहा पाणी देऊन टाक.
नाही माहिती जा तुम्ही हा मध्ये नाही त्यांना आणि तुम्हाला मध्ये हा हा, ते कळालं मला, मी उन्हाने म्हातारा झालो का?
अहो चहा पाणी म्हणजे कसं आहे आठ दिवसासाठी ना लेकराचा कुठं संसार होईल तर काला उद्ध्वस्त करता दादा.
हा असं हा असं साहेब या
होय
लोक काय म्हणतील
तुम्हाला पोरं सोर आहेच आहे ना हो, आज काय करते
हा
आमचे बा.
नाही आम्हाला पण आहेत की.
सोरा मुलं आले का तुम्हाला?
हा मग पण आम्ही आहे ना पूर्ण वय पूर्ण झाल्याशिवाय लग्न नाही केलं.
हा
आज मुलाचं वय एकवीस वर्ष पूर्ण लागतं, मुलीचं अठरा वर्ष पूर्ण लागतं, समजलं का?
आहे ना माझं पूर्ण बावीस आहे ना मला,
हा तुझा असून काय फायदा आहे, पण त्या मुलीचं वय नाही ना पूर्ण.
आठच दिवस बाकी ना
आठ दिवस बघ आता जातील झोपाचा उठ दिवस उगला का उठला का झालं त्याला काय.
होय हा बाबूराव, म्हणजे तुम्ही मला लाच द्यायचा विचार करताय?
हा हा. नाही हो लाज नाही हो.
हा
ऐका ना आता काय थोडं करता.
काय ऐकायचं?
परत परत डायलॉग मारा बरं काय म्हणतो.
बरं मी काय साहेब ऐका ना, आता काय आठ दिवसासाठी तुम्ही एवढं टेन्शन घेऊन राहिले?
साहेब. हो साहेब तुमचे तुमचे पाय धरतो हो साहेब.
हा ए माग मागा सर, मागा सर, नाही तर दांडका बघितलास का?
साहेब
तू तू इकडे वय माय मी बोलतोय ना, तुम्ही शांत बसा रे.
तू शांत बस बाबा.
पाहतो ना आमची आम्ही दोघं नवरा बायको.
हा
बरं मी काय साहेब काल एवढं टेन्शन घ्या तुम्ही, घ्या ना करून व्यवस्थित.
अरे तुम्हाला काय बाहुला बाहुलीचा खेळ वाटतो का रे? हा
मग आता याच्यावर काय करायचं मला सांग, काय काय करायचं?
काय करायचं म्हणजे? गुन्हा केलाय म्हणल्यावर त्या गुन्ह्याला शिक्षा आहे. या दोघांना आहे ना पोलीस स्टेशनला घेऊन जाणार आहे आणि जेलमध्ये ठेवणार आहे मी.
कधी आज किती दिवस?
किती दिवस म्हणजे कमीत कमी यांना सहा महिन्याची शिक्षा लागेल आता.
अहो दादा आताच लेकरांचं अजून हळद उतारली नाही, असं नका करू हो दादा.
हा आठ दिवसाचा अंग आहे हो.
हाय
बारके दादा वाटलं तर त्यांच्या वतीने मी पदर पसरीते तुमच्या.
हा नेमका त्याचा मूड आहे बा.
नाही तर पाय धरा, पण मी ना काहीच ऐकून घेणार नाही, समजलं का?
ए बरे आहे इसल्या, मी काय इकडे तुम्ही आता एक करा.
मामा.
एडिट करायला प्रॉब्लेम येतो. ऍक्शन.
बरं मी काय साहेब ऐका तुम्ही, मग काय आता तुम्ही आठ दिवसासाठी तुम्ही एवढं टेन्शन घेऊन राहिले.
हा काय ऐकायचं? त्यांनी गुन्हा केलाय आणि त्या गुन्ह्याला ही शिक्षा होणारच.
आता त्या गुन्ह्याला शिक्षा किती?
सहा महिने जेल भोगावं लागेल त्यांना.
म्हणजे आता यायला आहे पुरे सुनबाई गपची बस.
मामा, जेलमध्ये नाही जायचं आम्हाला.
म्हणजे आता यायला दोघांना सहा महिने देईल का आठ दिवसाच्या याच्या करताना का?
हा सहा महिने. हा मग आठ दिवस काय दोन दिवस जरी बाकी असते ना तरी त्यांना जेलच भोगायला लावला असतं मी.
अहो दादा तुमच्या पुढं पदर पसरीते हो, आताच हळद उतारली पोरांची, काय करू राहिले तुम्ही?
हा
तुम्ही पदर पसरा नाही तर माझा पाय धरा, पण मी अजिबात ऐकणार नाही. त्या दोघांना घेऊनच जाणार आहे मी.
का हो आता काय करायचं?
ए हा आता काय चाला डोकंच चाला ना आता साहेब डायरेक्ट माझ्या अटकच त्यांना. हं? कसे लोक आपल्याला भाऊ बंद गावातले लोक भाऊ बंद तर लय हसतील.
तोंड दाखवाय जागा नाही राहिली,
बरं बरं म्हणजे बाबे जिरली, लय घाबरलो होता म्हणजे पोराचं लग्न करायला.
हसतील? जिरली नाही हा पहिला विचार करायचा होता, समजलं का?
कोणा काय शिकली तेच कळायला पाहिजे फक्त मला.
तोच काळा.
तो तो धरतो मी त्याला आता.
हा हा
बरं एक कर, मी काय म्हणतो, तुम्ही थांबू नका आता आठ दिवस, तुम्ही जा कुठे बाहेर
होय
पळून जा.
जा, पळून जा तुम्ही, जा पळून.
पळून जा.
हा हा
इथं पोलीस असताना पळून जा म्हणताय का दोघं?
जाऊ ना मग, पैसे
ओ दादा मग काय त्यांना काय जेलमध्ये ठेवू का आम्ही?
हा
पैसे पाठवा मग.
हा
हा मी फोन पे पैसे टाकीत जा.
अरे आमचं वानिकिनीचं लेकरू आहे ते.
हा मग
जाऊ का मग?
होय.
हा
जाऊ का मग?
ए पोरा
हा
आई जाऊ का?
जाय ग तिला घेऊन. हा
जा पळून तुम्ही, जा
हं? जाऊ ना मग.
जाय जाय.
जा सुन बाई जा.
ए कुठं निघाला?
हे चल, हे चल, चल.
निघाला कुठं रे? हा
ओ
ओ साहेब साहेब
अय
दादा काय करू?
तुम्ही काय करू राहिले?
हा
काय म्हणजे?
नाही होत आजार, ऐका ना.
होय
पळ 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 पळ
नाही सोडा तुम्ही त्यांना
नाही
पळ पळ पळ.
इकडं.
जाऊ दे जाऊ दे, बरं का, जाऊ दे.
हा हा
किती लांब जातात ना पळून ते मी पण बघतो.
हा हा ना
गंगाराम म्हणतात मला, समजलं का?
हा हा हो
हा आणि तुम्ही दोघांनी पळून लावलाय ना त्याचे सुद्धा आता तुमच्यावर गुन्हा टाकतो मी.
हो. आता आमच्या
हा आणि तुमच्या दोघांना जेल बघायला लावतो.
पण आता आमचं लग्न होऊन किती दिवस झाले माहिती आहे ना?
होय त्या दोघांचं
आता आमचे फार पिकले ना, फार गळून चालले ना आमचे.
हा गळून चालले, पण अक्कल नावाची चीज राहिली नाही ना तुम्हाला.
आणि मग
काय अक्कल?
मग काय झालं?
अक्कल आहे का? हा एक तर त्या मुलीचं वय पूर्ण नाही तरी सुद्धा तुम्ही लग्न केलं आणि वरनं अजून त्या दोघांना माझ्यासमोर पळवून लावलं काय?
हा अहो फक्त आठ दिवस कमी फक्त, काय करता तुम्ही?
लाज वाटते का आठ दिवस कमी म्हणायला? तुम्ही दोघं पण आता माझ्यासोबत साहेबांच्या पुढे चला, साहेबांना सर्व काय सांगतो. आणि तुझा मुलगा आणि ती सून आहे ना कुठं पळून जातात ती मग बघतो मी. काय अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचे फोटो फेमस करतो. हा, प्रत्येक डिपार्टमेंटला मी त्यांचे फोटो पाठवतो, जिथं दिसल तिथनं उचलायला लावतो. तू तर उठ रे, उठ उठ. ए, चल पुढं.
अहो दादा ऐका हो, तुम्ही काय करू राहिले असं?
अहो आम्ही पोराचे आई बाप आहे.
हा, अहो आम्ही आई बाप आहे
होय,
हा ना.
त्याचे.
मोठा गुन्हा तुम्ही केला दोघांनी, समजला का? पोराचा आईबाप आहे, अरे लाज वाटायला पाहिजे पोराचा आईबाप म्हणायला.
नाही शांती.
अहो लोक दुनियात मस्त गुन्हे करीत आहे, मग काय असं होत आहे काय लगेच?
हा
हा तुम्ही खुशाल आम्हाला घेऊन चालले.
होय,
हा
लोकांचे पोरं पुरी घेऊन पळात्या, परत डिलिव्हरीला घेऊन जात्या. हा तरी माहिती होत नाही ना, आमचं आठ दिवसाच माहिती झालं लोकायला. हा आणि तरी तुम्ही आमच्या कुदायला लागले. हा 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 हा
आता आहे ना आमचं डिपार्टमेंट आहे ना, लक्षात ठेव, आमचं डिपार्टमेंट एकदम जागृत आहे, समजलं का?
हा ना.
इथली खबर तिथं लगेच लागते.
आता मागच्या वर्षी त्या खालच्या आईच्या त्या अ, गंगीच्या पोराचं लग्न झालं, वय पूर्ण नव्हतं, त्याला बरं पकडलं नाही
आणि
हा तिकडे लोकांनी नीट काय केलं आपल्याबरोबर, आपल्याबद्दल लोक जळात्या का?
पोलिसांनी. हा
नाही नाही जळत नाही.
शांती बरोबर, शांतीचं बाब्याचं, शांतीचं बाब्याचं.
ए, आवाज खाली करून बोलायचा, समजला का?
हा जळात्या जळात्या. बोला साहेब बोला.
आवाज खाली.
नाही तुमचं नाही काय हो.
लोकांचं सांगायला लागला वेळ, लगेच लोकांचं धुणं धुताय तुम्ही. हा, आपल्यावर वेळ आली की लोकांचं सांगत बसलाय का?
मग तेव्हा तुम्हाला ते लवकर दिसले का?
होय, नाही नाही, तुला तर आहे ना कमीत कमी मी पाच वर्ष शिक्षा भोगायला लावीन.
आमचंच बरं दिसलं तुम्हाला आठ दिवसाचं.
तुझ्या नाही तसले कलम टाकीन तुला तर जेलच भोगायला लावीन मी, समजलं का?
एकट्याला
हा, तुलाच एकट्याला.
बरं मी काय म्हणते दादा, हा थोडंफार काहीतरी केलं
काय
करा करा थोडंसं करा घ्या नंतर.
घ्या समजून या बा तुम्ही तर आम
करा आता येदाचे मुक्कामी
अय मुक्कामी
मटण बिटन आणलं असतं.
पोलीस आहे हा, हा लाज काय? कुणाच्या घरातलं अन्न खात नाही मी.
नाही नाही पैसे नाही देत, पैसे नाही देत मी.
होय,
दादा जेवण करून जा ना.
खरं लग्नाची पार्टी दिली असते काय शांत
हा
मी जेवायला आलो नाही, तुमच्या दोघांना न्यायला आलोय आता.
मग
मला बी.
हा हा, तुला का सोडायची? तू सुद्धा त्या मुलाची आणि सुनाची बाजू घेतलीस नाही का? तुला आहे ना, तुला कमीत कमी वर्षभर तर मी शिक्षा भोगायला लावीन.
हिनच ते केलं हो. मी बनवत होती हिला
हा काय
हो काय बोल राहिले?
आठ दिवस बाकी म्हटलं एखादा चाड होईल आपल्यावर. पण ही म्हणे त्याला काय होते बरं, हिच्या मुळे मला तर जेल बघायची पाळी आली.
या बाय
हिच्या दड्यात टाका तुम्ही आता.
माना,
नाही नाही, बरं झालंस बोलला माझ्या समोर.
हा हा
आता आहे ना तुला जास्त शिक्षा भोगायला लावीन.
या बाय माना,
तो मुळे मला सजा व्हायची पाळी आली.
या बाय मामुळे नाही तुमच्या, तुम्ही कर्माचे फळ भोगू राहिले.
हा हिला टाका मध्ये, खरंच हिला टाका.
नाही दादा तुम्ही ना याला घेऊन जा, मी चालले.
मला मला नकोशी,
अय अय
हा हा
मला
जाऊ नको, इथं थांब.
या.
मला नकोशी आता बस.
तुलाच आहे ना कमीत कमी पाच वर्ष जेल भोगायला होता आता.
सोडू द्या तिला तिकडच, परत बाहेर सुद्धा काढू नका.
साहेब आणि
अरे काळतोंड्या काय भूक राहिला मागापासून पोलिसासमोर. हा
साहेब तेव्हा हिला तिकडे टाका पाच वर्ष, सोडू द्या तिकडच. मा का आणू सुद्धा नका हो, कटाळलं मी.
बर बर मीच येते का पाय आता, तुम्ही चांगली वाळून देते आता मी.
बर,
मजा होईल तवाली तिकडं.
हा
ए आवाज बंद करा. तू तर पहिले पोलीस स्टेशनला चल, लेडीज कॉन्स्टेबलच्या ताब्यातच देतो तुला तर.
दादा या बाय या काळतोंड्याला घेऊन जा, मला आहे ना माई काही चूक नाही, याला पोराच्या लग्नाची घाई झाली होती म्हणून यांनी बिना वय वय पोर करून आणली, याला उचला पहिलं तुम्ही.
त्याला नाही, तुला सुद्धा.
हा
दोघं चला लवकर समोर, नाही तर आता आहे ना हे दांडा बघितला ना, इथं टाकीन दोघांवर.
चाल तिकडे मिरच्या निसायचं काम आहे तुला. लाल मिरच्या निसायला लावते वय पुढे वय.
चल उठ रे, वाट चला पुढा,
चल
दा अहो दादा
चल पुढा.
दादा न बिदा इथं काय नाही, चल लवकर.
बारके दादा, ऐका ना दोन शब्द.
तुला सांगितलेलं कळतं ना?
ए अगं काला पुढचं बोलती.
जेवढा इथं डोक बरं का इथं.
या बाय, तुमच्यामुळे झालंय बरं का सगळं.
हा.
हा.
अय चल रे पुढा. तुला तर चांगले रिमांडला घेतो बघ मी. तू नुसता पोलीस स्टेशनला चल आता.
चाल ना, मर ना आता.
चल लवकर, तू पण पुढं पटपट.